चमचमीत आणि चटपटीत खावंसं वाटतंय आणि तेही हेल्दी. चला तर मग जाणून घेऊया आजची रेसिपी. नमस्कार, मी वेदश्री, AnuVed recipes and Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आजची रेसिपी आहे पालक पनीर. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे, तुम्ही बघू शकता, एक गड्डी मी पालक घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा टोमॅटो, 2 मीडियम साईजचे टोमॅटो, एक कांदा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीच्या दांड्या आणि शिवाय 2 ते 4 मिरची घेतलेली आहे. ते व्यवस्थित आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरून वाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर व्यवस्थित अशी आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. अजून एकदा फिरवायची बघा आणि बारीक पेस्ट करायची आहे. तर सोबतच इकडे मी बाजूला एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं, त्यात आपण पालक स्वच्छ धुवून मग निथळून व्यवस्थित असं वाफवायला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने 5 मिनिटासाठी आपण छान पालक वाफवून घेऊया. आता एका गरम कढईमध्ये 2 ते 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे, त्यात जिरं टाकलेलं आहे आणि आपण वाटलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे तेल सुटेल तोपर्यंत. त्यात आपण काही थोडे सुके मसाले टाकणार आहोत, जसं की धणे पावडर झाली, अर्धा चमचा हळद आहे, हळद टाकायची आहे, सोबतच लाल मिरची पावडर टाकायची आहे आपल्या आवडीनुसार, तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार. हे बघा, असं छान तेल सुटायला लागलं की आपण त्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. बघा किती छान व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे आणि वाटण टाकायचं आहे. ते कोरड्या मसाल्यांचं वाटण होतं मंडळी त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आपण बघा किती छान असं पालक आपला वाफून तयार आहे. आता तो थंड झाल्यावर आपण तो एक मिक्सरमध्ये छान अशी त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं आपलं पालक वाफवून झालेला आहे आणि व्यवस्थित असा एका बाजूला आपण काढून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरच आपण हे वाटण करून घ्यायचं याचं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता तुम्ही म्हणाल हे वाफवलेलं हे जे पाणी आहे याचं काय करायचं, तर आपण याचं झाडांना थंड करून टाकून द्यायचं. ह्या मिक्सरमध्ये आपण पेस्ट करून आता हे मिश्रण मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे आणि त्यात मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून आपण पुन्हा ते सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता 5 ते 10 मिनिटासाठी एक उकळी येईस्तोवर हे बघा अशी उकळी आलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुन्हा आपल्याला झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटं वाफ येऊ द्यायची आहे. त्यानंतर बघा तुम्ही बघा छान असं उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण कापलेले पनीरचे जे काप आहे, तुकडे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत, हळूवार टाकायचे आहेत आणि पुन्हा त्याला एक 5 ते 7 मिनिटासाठी आपण वाफ द्यायची आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता 5 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली भाजी छान शिजलेली आहे, छान परतलेली आहे आणि हवं तसं तेलसुद्धा त्यावर आलेलं आहे. सकाळी मंडळी मुलांना डबे टोमॅटोची चटणी केलेली. <laughs> आणि बघा आपली भाजी मस्त अशी तयार आहे, चमचमीत. हॉटेलमध्ये काय जाण्याची गरज आहे, घरीच तर बनवायचं आहे. एक नंबर बनते, भन्नाट रेसिपी आहे पालक पनीरची, चमचमीत, चटपटीत आणि झटपटीत बनणारी रेसिपी. पुन्हा बघूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.